शहरामध्ये जे अति पाऊस झाला होता त्या निमित्ताने तहसीलदाराचं मंडळ व तलाटी साहेब यानं पोडपट्टी भागातील व ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे गोरगरीब लोकांचं नुकसान झालेलं आहे तिथं पाहणी केली होती आज आम्ही तहसील कार्यालयावर आलो होतो साहेबांना भेट द्यायची की या गोरगरीब जनतेला मदत का मिळत नाही याच्यामध्ये त्यानं पाच ते साडेपाच हजार लोकांचे नाव नोंदणी केलेली आहेत पण जी खरी नोंदणी होती ती पाच हजार साडेपाच हजार यादीमध्ये यायची नोंदीत या गोरगरीब ना जनतेचे नावच नाहीत ज्यायचं खरंच अतिशय नुकसान झालेलं आहे ज्याच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे ज्याची पडझड झालेली आहे अशा लोकाला तहसीलदार साहेबाकडून कुठलीही मदत मिळाली नाही त्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयावर आमचे वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष आमचे तारू भाऊ मी स्वतः आम्ही आज तहसीलदाबा तहसीलदार साहेबांना भेटलो हो। आहोत त्या साडेपाच हजारच्या यादीमध्ये आम्ही जेव्हा टॅली केलं आहे की त्यामध्ये ह्या आज ज्या काही महिला आमच्या संघाला जसा बाग आहे कृषीनगर असेल भारतनगर असेल शि नेहरू नगर असेल शिवनगर असेल विकासनगर असेल किंवा हडकोकडला भाग असेल किंवा खानावर फाट्याकडला जे झोपडपट्टीचा भाग आहे यामधल्या कुठल्याही लोकांचे त्या साडेपाच हजार यादीमध्ये नाव नाही आहेत तर इत आता साहेबाला आम्ही बोललो आहोत की साहेब म्हणतात दोन दिवसामध्ये राहिलेल्या याद्या आम्ही कलेक्ट करणार आहोत आणि सर्व ज्या ज्या लोकांचे नुकसान झाले त्याला मदत करणार आहोत असं सध्या तर आम्हाला तहसीलदार साहेबाच्या मंडळाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे जर हे दोन दिवसामध्ये आश्वासन पूर्ण नाही झालं तर वंचित बहुजन आघाडी तहसील कार्यालयावर असा भव्य दिव्य मोर्चा काढून तात्काळ मदत मिळण्याची इथं प्रयत्न करून दिल्या त्याला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एवढी गवाई देतात